काय झालं Prisha?
हे पडलं दादांनी खतलं.
तू काठी कशाला घेतली हातात? काठीने काय करणार आहे तू?
मारणारे
कुणाला मारणार आहे?
दादाला.
का बरं?
मारला.
दादा आहे ना तू आपला?
नाही.
मग दादा रडला तर काय करायचं?
तो दादा मॅमचा.
कोणाचा दादा आहे तो?
मॅमचा.
मॅनचा?
हाता.
मॅमचा आहे का?
हा.
आणि तुझा कोण आहे दादा?
माझा दादा भूल गेला चाले.
शाळेत गेला. तुझ्या दादाचं नाव काय आहे?
अ दिशो.
रिषभ आहे.
हाता.
तू काय म्हणते त्याला, दादा म्हणते का रिषभ?
नाही दिशो.
इकडे बघ माझ्याकडे. हा, लकडी की काठी गाणं म्हण बरं. घोड्या गाय काठीला घोडा कर आणि गाणं म्हण चल. लकडी की काठी म्हण बरं. हे असं उद्योग नाही करू. इकडे चल चल चल, पप्पा रागवतील. कुठे गेले का पप्पा?
पोलीस अंकलनी पप्पाला पकडलंय तिकडं लांब.
पोलीस अंकलनी पकडले?
अच्छा.
का बरं पकडले?
दोन्हींनी बांधले पोलीस अंकलनी.
दोरीने बांधले? कसं बांधलं दाखव बरं, सांग बरं मला.
हात बांध.
असं बांधलं. मग आता तू जाते का पप्पाला सोडवायला?
हा.
आ काय म्हणशील तू पोलीस अंकलला?
हा.
काय म्हणशील?
त्यांना का तिनेच मारून त्याला.
पोलीस अंकलला काठीने मारशील?
हा.
कसं मारशील काठीने?
आता.
आणि पोलीस अंकल तुला पकडून ठेवतील, मग काय करायचं?
नाही.
हा, काय नाही.
काय नाही का.
तू घाबरत नाही पोलीस अंकलला? तुला भीती नाही वाटत पोलीस अंकलची? मम्माला घाबरती का मम्माला?
नाही घाबरत.
हा, तू छोटी आहे म्हणून तू घाबरत नाही का?
मी होते.
आ, मोठी झाल्यावर घाबरणार आहे का तू? नाही घाबरणार? मग कधी घाबरणार आहे? आता छोटी तोपर्यंत नाही घाबरत, मोठी झाल्यावर नाही घाबरणार. ऐक, थांब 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 थांब, ऐक ऐक माझं ऐक ऐक ना बब्बू. ए ए दा ए दीदी माऊ, काठी लागल्यावर दादाला दवाखान्यात न्यावं लागल.